आणि माझ्या मॉडेलचं नाव आहे बायोमास गॅसिफिकेशन, म्हणजे गॅसिफायरद्वारे जैव पदार्थापासून विद्युतची निर्मिती. आणि जर पाहिलं आता आपण तर आपल्या सध्याच्या स्थितीमध्ये लोड शेडिंग चालू आहे. आता आपण आपल्या हॉलमध्येच बघत आहे, कधी कधी लाईन जाते, पुन्हा परत येते. आणि जर आपण लोड शेडिंगवर जर उपाय म्हणून एखादा बायोमास गॅसिफिकेशन हा आम्ही एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. म्हणजे आपण जर हा एक प्रोजेक्ट आपला अमरावती जे खोलापूर आहे तिथं हा प्रोजेक्ट उभारण्यात आला होता, पण काही कारणास्तव तो बंद पडला. याच्यामध्ये जसं शेतीमध्ये शेतीच्या बांधावर सुबाबूळ किंवा किंवा अन्य वनस्पती असते आणि ते वनस्पतीचं काही कारण नसताना आपण त्याचा इंधन म्हणून वापर करतो. मग अशा इंधनाचा जर समजा आपण गॅसिफायरमध्ये जर त्याचा वापर केला, त्याच्यापासून आपल्याला ऊर्जेची निर्मिती करता येते. आणि ऊर्जेची निर्मिती केल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला कमी तापमानावर किंवा विशिष्ट तापमानावर त्याच्यामधून गॅसिफायरद्वारे पंचवीस ते तीस किलो इंधनापासून आपल्याला त्याच्यापासून ऊर्जा मिळत आहे. मग आता याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये तापमानामुळे तापमान होत असताना त्याच्यामध्ये रिडक्शन होते, ऑक्सिडेशन होते, त्याच्यामधून मिथेनसारखा वायू, हायड्रोजन, कार्बन मोनॉक्साईड इत्यादी वायू तयार होतात. आणि हा वायू तयार असताना मग त्याच्यामधून आपल्याला जे वायू तयार होतात तो तसा तसा आपल्याला वापरता येत नाही. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विशिष्ट प्रकारच्या प्रक्रिया होतात. आणि ह्या सगळ्या प्रोजेक्टसाठी मयुरेश श्रावण वारुळे आणि दुसरा आहे आदित्य अवधूत यांनी दोघांनी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. त्यासाठी त्यांना मी सादर सादरीकरण करणार आहे.
तर माझं नाव मय मयुरेश श्रावण वारुडे. माझ्या शाळेचं नाव नवयुग विद्यालय देवरी, तालुका अकोट, जिल्हा अकोला, इयत्ता आठवीतील विद्यार्थी. तसेच आपण आता माझ्या मॉडेलचे नाव बायोमास गॅसिफिकेशन म्हणजे जैव पदार्थापासून विद्युत निर्मिती. मी हा मॉडेल का केलेला आहे मी तुम्हाला सांगतो, कारण की आपण जशी आता बघतो की काही गावं अशी आहेत की त्या गावामध्ये अजूनही वीज नाही, अजूनही त्या गावामध्ये वीज आलेली नाही आणि आपल्यालाही पण उन्हाळ्यामध्ये लोडशेडिंगमुळे वीज नसली तर खूप त्रास होतो. तर त्यामुळे मी हा मॉडेल केलेला आहे. जर आपण हा मॉडेल हा बायोमास गॅसिफिकेशन हा जर प्लॅन लावला तर आपण स्वतः स्वतःपुरती किंवा पूर्ण गावापुरती मोफत मोफत वीज निर्माण करू शकतो. तर मग आता आपण हा बायोमास गॅसिफिकेशन बायोमास गॅसिफिकेशन हा प्लॅ मॉडेल कसं का कार्य करते, कसे कार्य करते, हे प्रक्रिया कशी आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे सांगणार आहो की आता बायोमास गॅसिफिकेशन म्हणजे काय, बायोमास गॅसिफिकेशन म्हणजे काय. तर मग बा बायोमास गॅसिफिकेशन हे एक biomass gasification is a mature technology pathway that is use a control process involving heat stream and oxygen to convert biomass to hydrogen and other process without combustion. आणि आता जर आपल्याला हा प्रश्न पण पडला असेल की बायोमास गॅसिफिकेशन हे कशी प्रक्रिया आहे, कशी कार्य करते, तर मग बायोमास गॅसिफिकेशन ही एक प्रक्रिया आहे जी carbon monoxide, methane, carbon oxide, oxygen आणि किंवा वाफेच्या नियंत्रित प्रमाणात ज्वलनाशिवाय उच्च तापमानात सातशे अंश सेल्सिअस सेंद्रिय किंवा जीवाश्म आधारित कार्बन पदार्थाचे रूपांतर करते. यानंतर कार्बन मोनॉक्साईड पाण्याची वि पाण्याची विक्रिया करून कार्बन ऑक्साईड आणि अधिक हायड्रोजन बनवते. तर मग आता आपण हा बायोमास गॅसिफिकेशन हे कसे कार्य करते हे बघूयात. तर मग आपल्याला आपल्याला इथे सर्वात पहिले दिसत आहे की इथे बायोमास गॅसिफिकेशन हे चेंबर आहे. तर इथे सर्वात पहिले आपल्याला वूड टाकताना वूड टाकताना दिसत आहे, म्हणजेच की याच्यामध्ये सुबाबळीच्या लहान फांद्या वाळून टाक टाकताना दिसत आहेत आणि यांचा आकार पंचवीस बाय पंचवीस मिमी एवढा आहे. ह्या सुबाबळीच्या फां लहान फांद्या आपण वाळून टाकलेल्या आहेत. जर आपण या प्रक्रियेमध्ये विविध आकारमानाचे आणि जास्त आर्द्रतेचे इंधन वापरल्यास तर गॅसिफायर प्रक्रियेमध्ये अडचण येते. तर हे सुबाबळीच्या क कचरा टाकल्यानंतर इथे क आपल्याला कंबशन प्रक्रिया होताना दिसत आहे आणि इथे एअर आहे. एअर म्हणजेच हवा हवा आ जात आहे, त्यामुळे आपल्याला कंबशन प्रक्रिया होताना दिसत आहे. तर मग combustion is a chemical reaction is with substance reacts with oxygen to produce to heat energy is called combustion. Combustion प्रक्रिया झाल्यानंतर इथे आपल्याला वायू तयार झालेला दिसत आहे. हा वायू ज्वलनशील आहे, हा वायू ज्वलनशील आहे आणि इथे आपल्याला ऑक्सिडेशन आणि रिडक्शन प्रक्रिया होताना दिसत आहे. तर the addition of hydrogen to a substance is called reduction आणि ऑक्सिडन प्रक्रिया पण होताना दिसत आहे. तर मग the addition of oxygen from to a substance is called oxidation. Oxidation प्रक्रिया झाल्यानंतर इथे आपल्याला गॅस तयार होताना दिसत आहे. हा गॅस म्हणजे प्रोड्युसर गॅस आहे. गॅसिफायरमधून तयार होणाऱ्या वायूला प्रोड्युसर गॅस असे म्हणतात. हा तो वायू आहे आणि हा वायू ज्वलनशील असतो. सदर प्रक्रिया प्रामुख्याने कार्बन मोनॉक्साईड वीस, ए मिथेन तीन, हायड्रोजन वीस, कार्बन डायऑक्साईड बारा व नायट्रोजन चाळीस इत्यादी या गॅसमध्ये वायू तयार होतात व काही ज्वलनशील वायूसुद्धा तयार होतात, जसे की carbon monoxide C O, methane C H four आणि हायड्रोजन एच टू. हा वायू तयार झाल्यामुळे झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर ह्या वायूचा उष् प्रोड्युसर गॅसचा उष्मांक अकराशे नव्वद कॅ किलो कॅलरी प्रति किलो एवढा असतो. त्यामुळे आपण याला कमी उष्मांकाचा वायू असेही म्हणू शकतो. तर मग हा प्रोड्युसर गॅस आहे. प्रोड्युसर गॅस अशी गॅस आहे की त्या गॅसमध्ये कोयल्यासारख्या सामग्रीचा समावेश होतो. याचा उपयोग उद्योगधंदे सारखे लोखंड, चांदीची भट्टी, काचची भट्टी किंवा गॅसचे इंजन गरम करण्यासाठी केला जातो. हा गॅस तयार झाल्यानंतर हा हा गॅस आपण पुढच्या इंजिनमध्ये जसा टाकू शकत नाही, कारण की याच्यामध्ये टार व इतर अशुद्ध घटक असतात. तसेच याचे तापमान देखील जास्त असते. त्यामुळे हा सदर गॅस हा पाण्याच्या फवाऱ्यात सोड सोडला जातो. तर आपल्याला हा पा पाण्याच्या फवाऱ्यात सोडला जातो. पाण्याच्या फवाऱ्यात सोडताना याच्यामध्ये यातील अयोग्य घटक व बऱ्याच असे निघून जातात. तसेच यातील तापमान देखील कमी होते आणि पाण्याच्या पाण्याच्या फवाऱ्या सोडताना दिसत आहे. आणि इथे टर्बाईन आहे, तो टर्बाईनमध्ये तो पाण्याच्या फवाऱ्या सोडलेला गॅस तो टर्बाईनमध्ये जात आहे आणि टर्बाईन प्रक्रिया होत आहे. मग टर्बाईन एक रोटरी मेकॅनिझम डिव्हाइस आहे जे फ्यूलच्या प्रवाहाने एनर्जी घेते व आपले काम करते. म्हणजेच टर्बाईन फ्यूल एनर्जीला मेकॅनिझम एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. टर्बाईनचे उपयोग इलेक्ट्रिक पॉवर उत्पन्न करण्यासाठी केला जाऊ शकतो. तसेच जेट इंजिनमध्ये सुद्धा आपण याचा उपयोग केला जाऊ शकतो. तर इथे टर्बाईन प्रक्रिया होत आहे, टर्बाईन फिरत आहे, त्यामुळे इथे विद्युत एनर्जी तयार होत आहे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पॉवर उत्पन्न होत आहे आणि ते जनरेटरमध्ये ते इलेक्ट्रिक पॉवर साठवली जात आहे आणि तिथून ते पॉवर आपल्या सिटीमध्ये, आपल्या गा आपल्या सिटीमध्ये किंवा आपल्या गावामध्ये ते जात आहे. तर अशा विद्युत भारनियमनाच्या काळात स्वतः संयंत्राद्वारे स्वतः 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 संयंत्राद्वारे आपण विजे स्वतः संयंत्राद्वारे आपण स्वतःपुरती किंवा पूर्ण गावापुरती विजेची गरज आपण भागवू शकतो. तर मग विजेची गरज आपण भागवू शकतो. आणि हा प्लॅन्ट
लाव व्हिडिओ लाव. छान.
याचे नाव बायोमास गॅसिफिकेशन म्हणजे जैव पदार्थापासून विद्युत निर्मिती. सुबाबळी ही रानावनात शेताच्या बांधावर आढळून येणारी झाडे चारा व इंधनासाठी प्रामुख्याने वापरण्यात येतात. बरेच शेतकरी याची लागवड पीक लागवडीकरिता योग्य नसलेल्या जमिनीत करतात. बेडे म्हणजे त्या सुबाबळीच्या लहान फांद्या वाळवून बेसिलामध्ये ऊर्जा निर्मिती करता येते. इथे गॅसिफाय म्हणजे की सुबाबळीच्या काळ्या लाकडानंतर हायड्रोजन मिथेन वायू तयार होते. तर तो वायू थंड केला जातो. त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन रिडक्शन प्रक्रिया होते व oxidation, the addition of oxygen to a substance is called oxidation. Reduction, the the add of hydrogen to a substance is called reduction. The remove of oxygen from to a substance is called reduction. नंतर ते वायू उष्ण असते, त्याच्यामध्ये मिथेन व हायड्रोजन हे वायू तयार होते. हे वायू उष्ण असते व त्याचे त्याच्यामध्ये असंख्य क्षार व अशुद्ध घटक असतात, त्यामुळे तो तसा आता टाकता येत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये मिथेन व हायड्रोजन वायू तयार होते. तो खूप एकाच त्याच्यातील अयोग्य घटक बऱ्याच निघून जातात व त्यानंतर तो टर्बाईनमध्ये जाते. तर त्या वायूमुळे टर्बाईन फिरते व फिरल्यानंतर विद्युत निर्मिती होते. भारनियमाच्या काळात भारनियमाच्या काळात अशा प्रकारच्या संयंत्राद्वारे आपण स्वतः स्वतःपुरती व गावापुरती विजेची गरज भागवू शकतो.
ये तयार होणारी वीज पाणी.
या पूनम मॅडम. ये ये बेटा इकडे. काय नाव तुझं? आडनाव? हां हा आदित्य अवधूत आहे. मला याचं खरं कौतुक वाटलं की प्रत्येक विद्यार्थ्याच्या शेजारी प्रेझेंटेशनला शिक्षक होते, परंतु या त्याचं प्रभुत्व त्याच्या विषयावर होतं, त्याचं आकलन आणि त्याची जी समज होती ना ती खूप छान होती. स्वतः समजून घेऊन प्रयोगाचं प्रेझेंटेशन मला खूप छान वाटलं. आणि अतिशय साधारण परिस्थितीतून हा विद्यार्थी आहे, त्याच्या आईसोबत आलेला आहे आणि खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. ज्याचे वडील नोकरीत आहे, शिक्षक आहे, अशा पालकांच्या मुलांचं कौतुक हे म्हणजे आहेच, परंतु त्याला ती परिस्थिती आहे. त्याची परिस्थिती मी त्याच्या आईकडून जाणून घेतली तर अतिशय म्हणजे काय सांगावं, अशा परिस्थितीतून हा मुलगा आलेला आहे आणि खरं खूप हुशार आहे. आयुष्यात तो खूप मोठा सायंटिस्ट होणार आहे. एकदा टाळ्या द्या सगळ्यांनी. खरं खूप कौतुक, मला खूप छान वाटलं. आणि असं तू अभ्यास कर, तुला जर काही काम पडलं संशोधनाचं किंवा अभ्यासाचं तर तू नक्की आम्हाला सांग. आणि तुझे सर ज्यांनी तुला ही संधी दिली आणि त्याची आई, हो का, हा पण मुलगा, बरं हे हां. तर अशा प्रकारे आज शेवटचं हे सादरीकरण होतं आणि तुम्ही सगळे आलात. आता काही प्रतिक्रिया एक दोन आम्ही घेऊन आणि शेवटचा आता समारंभ शेवटाकडे आपण आलेलो आहे. तर आज या निरोप समारंभ शेवटचा जो समारंभ आहे त्यासाठी सन्माननीय नानोटी सर या ठिकाणी आहेत, त्यांचं मी स्वागत करते. आणि पुढील सूत्र.
यांचं सर्टिफिकेट
ते प्रमाणपत्र द्यायचे नाही.
या प्रमाणपत्र या.
नानोटी सर.
नानोटी सर या सर.
ते दोन मुलं आणि मार्गदर्शक शिक्षक.
पूनम मैडम आप भी आ जाओ.
या अग्रवाल मॅडम.
ऐसा ये बात आप जम गया मैडम.